नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव यांनी मध्य प्रदेश व गुजरात राज्य येथील आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांच्याकडील फरार असलेल्या आरोपींना पकडण्याबाबत न्यायालयाचे आदेश वॉरंट जारी केले. या वॉरंटमधील आरोपी पकडण्याबाबत गुंडा विरोधी पथकाला आदेशित करण्यात आलं होतं. या अनुषंगाने जावद पोलीस ठाणे, जिल्हा नीमच, राज्य मध्य प्रदेश यांच्याकडील केस क्रमांक 260/2010 मधील आरोपी मिलिंद सुदामा कांबळे, सातपूर नाशिक हा सातपूर परिसरात असल्याची माहिती गुंडा विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार DK Pawar, Pravin Chavan यांना मिळाली. सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा यांना देऊन पथकातील अंमलदार यांनी सातपूर परिसरात सापळा लावून आरोपी मिलिंद सुदामा कांबळे, राहणार सातपूर नाशिक याला शिताफीने ताब्यात घेऊन आरोपीला पुढील कारवाईसाठी जावद पोलीस ठाणे मध्य प्रदेश यांच्या ताब्यात देण्यासाठी गुंडा विरोधी पथक रवाना झाले. सदरच्या कारवाईने नाशिक पोलीस दल व मध्य प्रदेश पोलीस दल यांनी गुंडा विरोधी पथकाचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या. सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार DK Pawar, Pravin Chavan, Malang Gunchal, Sunil Adke, Rajesh Savkar, Vijay Suryavanshi, Nitin Gautam, Nivrutti Mali, Ganesh Nagare, Pradeep Thackeray, Ganesh Bhagwat, Akshay Gangurde, Suvarna Gaikwad यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.